सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Devgad Jamsande शहरात महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश राणे यांच्या प्रचारार्थ रविवारी प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला मतदारांचा वाढता पाठिंबा पाहायला मिळाला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची कोणाची भीती आपल्याला. पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची कोणाची भीती आपल्याला. संघर्ष जरी वाट्याला पक्का विचार आहे, कोटी कोटी संकटे झुकवाया आपला प्रहार आहे. साधे भोळे जरी तरी अभिमान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान आहे. साधे भोळे जरी तरी अभिमान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान. स्वाभिमान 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 स्वाभिमान. निशाणी आपली लढवय्यांची, दहाड दुःखाच्या सोहराची. पदरी आले जरी का काटे, वृत्ती आपली उद्धाराची. रान उठूनी लाचारीचे राज्य आणूया बळीराजाचे. मैत्री आमची काळा संगे आहो उपासक शिवरायांचे. प्राण हाती घेऊन संघर्ष घमासान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान आहे. प्राण हाती घेऊन संघर्ष घमासान आहे, ताठ आहे कणा अजून स्वाभिमान आहे, स्वाभिमान आहे, स्वाभिमान आहे. स्वाभिमान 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 स्वाभिमान. पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची अन कोणाची भीती आपल्याला. पुरे झाले आता वाचा फोडू अन्यायाला, नको कशाची अन कोणाची भीती आपल्याला.